नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 19 जानेवारी 2025 आणि आजच्या दिवशी आपण कापूस बाजारभाव आणि त्याचे अपडेट, त्यासोबतच कापूस बाजारभाव कशा पद्धतीनं हालचाल करतील आणि कापूस बाजारभाव वाढणार आहेत का याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आजचा जो आत्तापर्यंतचा जो आठवडा होता सोमवार ते शनिवार या दिवसामध्ये कापूस बाजारभाव उतरलेले आहेत. आता कापूस बाजारभाव किती उतरलेत, किती चढू शकतात आणि हायेस्ट किती जाऊ शकतो याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. जर एकंदरीत बाजारभाव जर पाहिले तर आता 53,400 रुपये एवढा बाजारभाव झालेला आहे महाराष्ट्रामध्ये. तर 53,400 रुपये म्हणजे परत पहिल्याच ठिकाणी कापूस परत आलेला आहे. याच्यामध्ये अजून 100-200 रुपये कपात होऊ शकते, परंतु त्याच्यानंतर परत मार्केट जे आहे तर वाढणार आहे. तर आता एकंदरीत 53,400 रुपये मार्केट झाले आणि लोकल खरेदी जी आहे तर ही 6,800 वर परत आलेली आहे. 6,800 होऊ शकतं, आणखी 6,700 पर्यंतही येऊ शकतं जर परत 100-200 रुपयांनी कापूस उतरला तर. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला थोडंसं थांबणं गरजेचं आहे, कारण साधारणतः आणखी पुढचे 2-3 दिवस सांगतील की कापूस बाजारामध्ये कशा पद्धतीनं चढउतार तयार होतोय. जर पुन्हा तेजी तयार झाली तर पुन्हा मार्केट जे आहे वाढणार आहे, परंतु आता किती वाढतंय हे महत्त्वाचा टप्पा आहे. आता याच्यामध्ये वाढण्याची शक्यता किती आहे, तर जर पुढचा आठवडा जर मार्केट वाढलं तर साधारणतः 54,500 पर्यंत जाण्याची शक्यता आहे आणि 54,500 रुपये जर मार्केट गेलं तर साधारणतः 7,400 रुपयापर्यंत स्थानिक बाजारपेठेमध्ये भाव होतील. आणि जी खुली बाजार समिती आहे म्हणजे जसं की अकोला बाजार समितीमध्ये असेल तर अशा ठिकाणी साधारणतः 8,200 8,300 पर्यंत कापूस जाऊ शकतो. त्यानंतर कापूस आणखी जर उतरला तर साधारणतः 53,000 पर्यंत येण्याची शक्यता आहे, म्हणजे अजूनही 400 रुपयापर्यंत उतरू शकतो. आणि 1,400 रुपये उतरला तरी कापूस जो आहे आपला 6,600 पर्यंत होऊ शकतो, एवढी दाट शक्यता आहे. कारण सध्या मार्केटमध्ये जशी तेजी पाहायला मिळते त्याच प्रमाणात आपल्याला मंदी सुद्धा पाहायला मिळते. असं अजून पण होत नाहीये की तेजी 8 दिवस आहे आणि मंदी 2-3 दिवस आहे. जेवढे दिवस तेजी पाहायला मिळते तेवढेच दिवस मंदी सुद्धा पाहायला मिळते. परिणामी कापूस बाजारभाव जे आहेत तर हे किती वाढतील हे अजून सांगणं थोडंसं कठीण जाणार आहे. परंतु तरी सुद्धा एक अंदाज जर पाहिला तर साधारणतः जास्तीत जास्त 9,000, त्याच्यापेक्षा जास्त मार्केट वाढेल असं वाटत नाही. आणि 9,000 कोणता, तर ज्या ठिकाणी खुली बाजार समिती आहे त्याच ठिकाणचा बाजार जो आहे हा 9,000 पर्यंत जाईल. म्हणजे अकोल्यातलाच फक्त जो अकोट बाजार समिती आहे त्याच ठिकाणचे दर एवढे होऊ शकतात, बाकी ठिकाणी एवढा दर होणार नाही. स्थानिक बाजारपेठेमध्ये साधारणतः जास्तीत जास्त 8,000 रुपये एवढा दर होऊ शकतो. परंतु हा दर येण्यासाठी सुद्धा मार्च महिना पूर्ण संपू शकतो, म्हणजेच मार्च महिना सुद्धा लागू शकतो, एवढा वेळ जाणार आहे. आणि या वर्षीची परिस्थिती सुद्धा पुन्हा मागच्या वर्षीसारखीच होणार आहे की ज्याच्यामध्ये रेट खूप जास्त वाढणार नाहीयेत. कारण का तर 22 लाख गाठी ज्या आयात केल्यात तर त्या फक्त रेट कंट्रोल करण्यासाठीच आहेत. त्याच्यामधून रेट खूप कमी होणार नाहीये, परंतु रेट जास्त सुद्धा होणार नाहीये, त्यासाठी त्या गाठी आयात केल्या जातात. आता एकंदरीत 53,400 रुपयाचा दर जो आहे तर आपल्याला आजच्या दिवशी सुद्धा अशीच परिस्थिती राहणार आहे. साधारण 6,750 ते 6,850 रुपयापर्यंत स्थानिक बाजारातील साधारणतः 7,500 ते 7,600 पर्यंत आपल्याला अकोट बाजार समितीचे दर पाहायला मिळणार आहेत. इतर राज्यांमध्ये सुद्धा तीच परिस्थिती, वेगळं असं काहीच नाहीये. कारण राजस्थानमध्ये गेली 8 दिवस झाले ते एकही रुपया वाढलेला नाही आणि एकही रुपया कमी झालेला नाहीये. मध्य प्रदेश सेम महाराष्ट्रासारखंच चालतंय, फारसा काही फरक नाहीये. कर्नाटक तेलंगणामध्ये सुद्धा रेट खूप उतरलेले आहेत आणि तिथं आता जो रेट झालाय तर तो 53,200 रुपये एवढा झालेला आहे. म्हणजे आपल्यापेक्षाही 200 रुपये या दोन राज्यामध्ये भाव कमी आहे. गुजरात, पंजाब, हरियाणा जर पाहिलं तर त्या ठिकाणी रेट मात्र चांगले, 53,800 रुपये एवढा दर आहे. सेम राजस्थान सारखाच आहे, परंतु गुजरात, पंजाब आणि हरियाणा या तीन राज्यांमध्ये कापूस आजही कमी जास्त होतोय, परंतु राजस्थानमध्ये अजिबात मार्केट हललेलं नाहीये. आणि ही एक चिंतेची बाब आहे की राजस्थानमध्ये 8 दिवसापासून एकही रुपया वाढलेला नाही किंवा एकही रुपया कमी झालेला नाही. यामुळे थोडासा एक चिंतेचा विषय होतोय की मार्केट नेमकं कोणत्या दिशेने जात आहे. तरीही मार्केटवर थोडासा वॉच ठेवायचा आहे. नेहमी सांगितल्याप्रमाणेच आपल्याला करायचं आहे. मंदी आली की कापूस विक्री बंद करायची, तेजी आली की मगच कापूस विक्री करायची आहे. आता तेजी किती येऊ शकते लक्षात घ्या. कधीही साधारणतः 300 ते 400 रुपये जर कापूस वाढला तर चांगली तेजी आहे असं समजून कापूस विक्रीचा निर्णय घेऊ शकता. ज्यांना थांबण्याची इच्छा आहे ते थांबवू शकता, परंतु कापूस बाजारभावामध्ये खूप मोठी वाढ ही आजही दिसत नाही. एकंदरीत जर विचार केला तर साधारणतः 7,500 7,400 रुपये जर तुम्हाला दर मिळत असेल तर तो दर चांगला आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही विक्रीचा निर्णय घेऊ शकता. मित्रांनो, अशाच बाजारभाव अंदाजासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.